राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी येथे एका वृद्ध महिलेचे 5 तोळ्याचे 3,70,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. मंगल नरके ही 60 वर्षाची महिला आपल्या शेतामध्ये काल सकाळी वरण्याच्या शेंगा तोडण्यासाठी गेली होती. शेंगा तोडण्यात मग्न असताना पाठीमागून एका अज्ञात तरुणाने तोंड दाबून तिला बेशुद्ध केले. तिच्या अंगावरील 5 तोळ्याचे चितक घेऊन तेथून चोरट्याने पोबारा केला. सुमारे 35 वर्षे वयाचा हा चोरटा असून चोरी करताना त्याने तोंडाला रुमाल आणि डोळ्याला गॉगल घातला होता. याबाबतची तक्रार दाखल झाली असून राधानगरी पोलीस पुढील तपास करीत आहेत. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.